हॅलो.
हाय.
काय करतेस, काय बघतेय तू?
आता हे ड्रॅगन फ्रूट आहे ना, त्याला आता फुलं यायला लागलेत परत सगळीकडे असे. आता फुलं येणार म्हणजे फळं पण येणार. काळ्या आल्यात हे छोट्या छोट्या, हे दिसेल का तुम्हाला?
येस.
हे घेते एक यायला लागले अशी. आणि ही कळी नाही, हा पान यायला लागले हे तसे पानं. फुलं वरती पण आहे. आणि टोमॅटो बघ कसला भरलाय गच्च असा कच्ची टोमॅटो. काटं टोचलं त्याला, काट काय म्हणजे टोमॅटोला नाही, ड्रॅगनला आहेत.
येस.
हे कारलं बघ, एकच आलंय.
ते पण किडलंय वाटतं.
हा, घ्यायचं तोडून त्याला. आणि मिरच्या बघ पिकलेत.
हो, किती छान वाटतंय.
आता होतात ना, तुला लागतात ना सारख्या फोडणीला.
येस.
मग चला आता हे आपण काढूनच. अरे ह्याच्यावर रोग पडलाय बघ, पांढरा पांढरा ना रोग पडलाय त्याला. आता लसूण सोललाय काल, त्याचे ट्रपल ठेवलेत मी, त्याची फवारणी करते. म्हणजे हे हे पांढरे झालेले पान आहेत ना, ते निघून जातात. जरा गोमूत्र वगैरे टाकलं का नाही, एवढे दिवस पाऊस येत होता का नाही, त्यामुळे दिसलंच नाही कधी असं. आता ही पण पिकली, पिकायलाच लागली म्हणून तोडून घेतली रोज. तर अशा 5 मला मी काश्मीरी मिरची मिळाल्या आणि त्या आता मी सुकवणार आहेत. सुकल्यानंतर मग फोडणीला टाकायला आपल्याला येते. दोडका आलाय पण किडलाय. इथं टोमॅटोचं झाड आलंय उगून आणि खूप सारे त्याला पण टोमॅटो आलेत. ही फुलांनी गच्च भरली बारीक बारीक आणि आतमध्ये.
तू लावलेलंस खायला?
नाही, ते आपोआपच उगून आलं. मी किचन चालून टाकायची ना वरती खत खत म्हणून, त्यात उगून आलंय ते.
हां.
आणि मग ते मी उपटलंच नाही, तर आता केवढं मोठं झालंय.
ओके.
आणि हां तेच ना.
मस्त ना. हे बघ, इथे मोहरी पण आहे, घेऊन टाक तिला.
हां, काढतेच, परत काढताच येत नाही ना, मग आता उपटूनच काढते. आणि त्या कुंडीतली तेवढीच अडचण कमी होती ना उपटल्यामुळं.
हो. एखाद दाखव थोडंसं, कशी असते मोहरी.
दाखवते मिनिटं, ठीक आहे, कारण वाळलेलीच आहे ना. ए पडते वाढस तर. एक गावरान आहे ना, छोटी छोटी. आपण दुकानात आणतो ती मोठी असते का नाही, काळी झार.
हां हां.
आणि ह्याचा वास तर एवढा छान येतो ना, मस्त येतो ह्याचा वास. तर ह्याला उद्या परवा अशी ही चांगली सुकल आणि मग काढायची. एका व्हिडिओमध्ये मी नाही का बिया लावल्या त्या, की म्हटलं त्याला मला मला नावं माहीत नाही त्या बियाची. तर आता त्याला शेंगा आलेत हे छोट्या छोट्या. मला वाटतं ह्या जी शेंगा असतात ना, आपण मार्केटमध्ये बघ भाजीवाल्याकडे असतात छोट्या छोट्या, आणि ज्यावेळी ह्या बिया येतील ना, म्हणजे शेंगा येतील ना, आता एक इथं 2-3 आले आणि ह्या साईडला पण यायला लागले शेंगा. आता फुलांनी गच्च भरले, छोटे छोटे पांढरे फुलं आहेत ना, आणि त्यांनी गच्च भरले. त्यामुळं ज्यावेळी येतील शेंगा त्यावेळी मी तुम्हाला दाखवते कशा आहेत ते, नाही का. आणि इथे गावरान चवळी आपली छोटीशी. तर दुसरी चवळी माझ्याकडे आहे ना, त्याच्या शेंगा खूप लांब आहेत आणि हे बघा छोटे आहेत. ह्यात असा घेवड्याचा वेल पण आलाय आणि घेवड्याच्या वेलाला अशा शेंगा पण यायला लागल्यात आता.
आणि हे काय आहे?
हे चवळी काढायची आहे ह्याचं.
हे चवळी आहे?
हा, चवळीची भाजी असते ना, पण त्याच्यावर माझा वेल गेला, वेल गेल्यामुळे मी ती उपटलीच नाही ना.
हां.
आता एक खुडून खुडून ह्याचं बी तयार करणार मी आणि परत दुसऱ्या ह्याच्यात लावून परत भाजी येते हे करायला. तर हे बघ शेंगा कशा आहेत, छोट्याच.
ओके.
<laughs>
नाईस.
चवळीच्या. हा. आणि काय आहेत का इथे दिसतात का तुला? इथे एक आहे. इथं आहे ती चवळ्या चवळ्या, हे किती होते तुकडे. ही एक भेंडी कवळीच आहे सगळी.
ओके. मी ऐकलं होतं की ह्या वाळलेल्या भेंड्यात ना, मग ह्याची अजून सुकवायचं जरा चांगलं आणि त्याची पावडर करायची आणि प्यायला घ्यायची, चांगली असते हेल्थसाठी.
हां, हो, शुगरसाठी चांगले असते. शुगरसाठी अशी भेंडी टाकतात ना पाण्यात एक, किंवा हे भेंडी आहेत ना शुगरसाठी बघ, असे बारीक बारीक तुकडे करायचे, संध्याकाळी काचेच्या ग्लासमध्ये भिजवायचे आणि सकाळी त्याचं पाणी पितात.
हां हां, बरोबर ना, ते पावडर वगैरे. हं.
तर ह्याची पण पावडर तशीच असेल ते.
काचेचाच ग्लास पाहिजे का, स्टील नाही चालणार?
नाही ग, पण मी आपलं चांगलं चालतंय की काच, पण असं म्हणजे काचेच्या ग्लासात ठेवा, कारण दिसते ना त्यात भेंडी काचेच्या ग्लासात.
<laughs>
आपण कसं दुसऱ्या ग्लासात ठेवलं ना, झाकून ठेवलं तर कोणी आले की ओतून देऊ नये म्हणून काचामध्ये ठेवलं की दिसते ते.
हम्म. बरोबर.
किती उंच झाले.
हम्म.
मी पावडर करताना पण दाखवते.
चालेल.
तुला आवडेल?
हां.
गावाला पहिले ना त्या भेंड्या आहेत ना, आणि ऊस तयार म्हणजे ऊस असतो ना गावाला, आणि गुळ तयार करताना हे भेंड्याचा रस वापरायचे.
हम्म. ओके.
म्हणजे गुळात घालायचे. आम्ही लहान होतो ना तर अशी मग सगळी भेंड्या उपटून द्यायची आम्हाला, म्हणायचे हलवू नका, तोडू नका, भेंड्या आम्हाला न्यायचे आहेत.
हां.
आता हे अजून निबार झालेले नाहीत, हे पण जरा वाळून देते, मग त्यात पावडर टाकता येतील, कारण तोडून घेऊन तर आता काय की नाही. तर इथं पण दोन आहेत, ही जरा कवळी आहे, ही कवळी घेते. आणि कशी कवळी पण बघा भेंडीचा मी दाखवते कशी पाण्यात ठेवून प्यायचं.
काय फक्त कट करून ठेवायचं ना त्याला?
हां, छोटे छोटे काप करायचे, ग्लासात टाकायचे, सकाळी सकाळी खाली आमोशा पोटी पिऊन टाकायचं. तर हा जो वेल आहे ना काकडीचा, म्हणजे आता काकडी आल्यात म्हणून मला कळालं काकडीचा वेल आहे, कारण मी किचनमध्ये आणून सगळं टाकत होते, कचरा कुंडी भरते आणि पावसामुळे ते आपोआप वेल उगून आला. तर मी एवढ्या दिवस मग ते कशाचा वेल आहे बघू आपण, फुलं वगैरे आल्यानंतर बघा. तर हा वेल आहे हिरव्या काकडीचा. तर बघा हिरव्या काकड्या कशा आल्या.
छान.
आणि अजून यायला लागल्या त्याला काकड्या छोट्या छोट्या. आणि त्यामध्येच हे मी मूग टाकले होते, मूग धुतले होते, भाजीसाठी घेतले ते धुतले होते, त्याचं पाणी आणि अशा वरती लागलं. तर त्यात पण त्या मुगाच्या ह्याच्यात हे वेल उगवून आले मुगाचे आणि त्याला शेंगा पण आले. आता ह्या शेंगा वाळलेत म्हणून <laughs> दिसलेच नाही, एवढा वेल दाट झाला की त्यामुळे त्याला दिसलाच नाही. तसाच ना दुसरा एक वेल म्हणजे कारल्याचा, तो पण असाच की त्या कुंडी भरून कारली बिरली भाजी करताना मी टाकलेले होते, त्यात पण आता वेल उगवून एवढे दाट वेल आले त्यात, त्यात ना इतके दाट आले. आणि आता ह्याला दोन कारली पण आले आणि खूप वेल आले असं मी टाकलेली. त्यात ह्याची एक रानटी वेल आहे. आता हे फळ मी मार्केटमधून आणलं होतं, जंगली होतं आणि त्याचा कंद मी पुरला एक आणि त्याला आता हे आले. तर ते ह्या पान आहेत ना, ह्या पानाची पण भाजी करून खातात. आता मला नाव आठवना, जर तुम्हाला कोणाला नाव माहीत असलं तर मला कमेंटमध्ये सांगा ह्याचं. तर दुसरं हे मिरचीच्या झाडाला बघ किती मिरच्या पिकलेत. आता वटीच करते.
हो कर.
करते आता, वटीतच घेते, आता काय करणार. तर ही मिरची आहेत, खूप तिखट मिरची आहे. दोन जरी मिरच्या टाकल्या ना तरी भाजीला होऊन जातं. तर आता ह्याला ना जरा झाड जरा हे झाले सुकल्यासारखं नाही का, म्हणजे पाला बिला इकडे. तर आता याला खंदून म्हणजे खोदून गवत बिवत काढून त्याला मी जरा खत टाकणार आहे. नंतर बघा झाड कसं छान येते. खत म्हणजे मी तयार केलेलीच खत आहेत, तेच टाकणार. पूर्ण मोकळं झालं की एवढ्या मिरच्या सगळ्या पिकल्या काय?
हो ना. हो, खाली पण एक आहे.
येतेच की, म्हणून म्हटलं की एवढ्या सगळ्या मिरच्या पिकल्या. आता पण मिरचीची रोपं जरा तयार करायची आहेत मला, मिरचीची वांग्याची रोपं. तर रोपं मी ही रोपं जी आहे ती घरीच तयार करते ना सगळी. हा काळा घेवडा आहे आणि हे बी काळा घेवडा आहे ना, मला गावावरून शेंगा दिल्या होत्या आईनी. तर त्याच्या मी ट्रप म्हणजे सोलल्या आणि सोलल्यानंतर आणून मी त्याची सगळी ट्रपल आणून ह्या कुंडीत टाकली आणि हेतली पण आपोआप ही उगून आलेले आहेत.
तुझ्याकडे अर्ध्यापेक्षा जास्त झाडं तर आपोआपच आली आहेत.
हो हो, आता हे आलेलीच मी लावलीच नाही, तर आणून टाकलेली कुंडीमध्ये, कुंड्या भरत असते ना मी, त्यामुळे त्यात बरोबर उगून आले.
हां.
मला अगोदर असं वाटलं की ते दुसरा घेवडा आहे, मग आता वेल एवढा गेला आणि नंतर एक दिवशी मी बघितलं की बाबा हा तर काळा घेवडाच आहे, शेंगा वगैरे नाही कसे.
एक सोलून दाखव बरं.
हा मग दाखवते, तोडते सगळ्या अगोदर.
हो.
का नको?
तोड ना.
हा मग तोडून घेते, दाखवते. आज कसं झाले थोड्या थोड्या अशाच उगून आल्या शेंगा आहेत.
हो, मिक्स भाजी करा त्याची.
मिक्सी भाजी करा वाळल्यानंतर का काय वाळलेले आहेत काय वल्ले आहेत ना.
अच्छा.
आता आपण जे मुगाच्या शेंगा तोडल्या ते वाळलेल्याच आहेत.
काय करणार त्या वाळ्याचे? एवढेच निघाल्या 4-5.
दुसऱ्या मुगात नेऊन टाकायच्या.
<laughs>
शंकराला मुग होतात ना, त्यांना नेऊन वाहूया ना आपण. चला.
त्याचे एवढ्याच दोनच वेल उगवले तरी त्याची होईल भाजी म्हणा.
हां, तिकडे आहे अजून 2-3 आहेत.
आहे किती काढते काय, म्हणून टोपले आणले नाही, चार चार सापडतात. आणि आता टोपले आणले नाही तर मला एवढ्या सारख्या वटीत घ्यावं लागले. त्यातल्या दोन शेंगांना मी दुसऱ्या कुंडीत आता लावते. छान आले बी तयार.
हम्म.
ते आहे का नाही असं झालं का ग?
हो, झालं.
एवढ्या मिळाले का अजून वरती दिसतात का? बारीक कवळ्या दिसतात वरच्या.
हां.
हे बघ, एवढ्याशा शेंगा हे झाल्या.
मस्त.
त्याची भाजी होते. आणि काय झालं दाखव तुला आणखी तुला ह्याच्यात तोडायला.
हे काय आहे?
कुठं आहे का? अरे हा, तुला ते दाखवायचंच राहिलं. हे आलं आहेत, चायनीज आलाय, चायनीज.
ओके. बरं.
आणि त्याला ही बघ अशी फुलं येतात. तर काय ह्याची आता ही लाल झाले ना फुल, तर मी वाचलं होतं की असं ह्या फुलातनं रस येतो ना, तर ही रस असा चेहऱ्याला लावायचा सौंदर्यासाठी.
हां. हां. हां.
वास, अरे खरंच खूप वास येतो छान. म्हणजे हां, ह्याचं म्हणजे अत्तर बनवतात असं.
मस्त, चांगलं आहे.
म्हणजे आता कसं मी वाचलं होतं म्हणून मी सांगते वाचलेलं ह्याच्यात. आणि वाला आपण आलं वापरू पण शकतो भाजीला पण.
हम्म, हम्म.
आणि दुसरा एक माझ्याकडे अजून आला आहे, तो खाली आहे, त्याचा पण आपण एकदा दाखवू. कारण ते काय झालं माहिती आहे का, ती मी हे म्हणून आणलं होतं वेलचीचं झाड, वेलची म्हणून विकत आणले. आणि त्याला त्याला किती दिवस झाले वेलची नाही काही नाही. मग एका नर्सरीवाल्याला म्हटलं हे काय, तर म्हणले नाही आहे, हे वेलची म्हणून लोक फसवतात, हे आलंच आहे, आल्याचाच एक प्रकार आहे तो.
ओके.
हे बघ, तुला माहिती आहे का, बघ फ्लावरला किती छान फ्लावर आले आपला इथं.
हो ना, किती सुंदर आहे. पहिल्यांदा लावलेस का फ्लावर तू?
हा, ह्याच्या अगोदर मी दोन प्रकारचे कोबी लावले होते.
हां, कोबी होते. फ्लावर पहिल्यांदाच झालं.
हा, आता हे फ्लावर आहे. तर आता हे फ्लावर मी असा घेते आता. तू म्हणली ना आपल्याला छोटी छोटी भाजी आज करू, मिक्स भाजी, तर मिक्स भाजीला बघ सगळं हे चालेल. आणि ह्याच्यापासून फुटून पण येत आहेत परत बरं का.
ओके.
हां, मी एक ना लाल कोबी आहे का नाही, मला ट्राय केला की त्याचा शेंडा तोडला आणि दुसऱ्या एका ह्याच्यात लावला.
हां. कोबी?
हा लाल कोबी तर चांगला फुटून आला, मी दाखवते आता.
हां.
तर आता हे फ्लावर हा पण घेते मी, दोन फ्लावर.
ओके.
आणि किती आता एकाच फ्लावरला छोटे छोटे असे 3-4 आलेत. <laughs> दोन दोन ओटी केल्यामुळं भाजी जास्त झाली, मिळाली आहे का नाही.
नाईस. हं.
आणि ह्याला आता यायला लागले एक छोटे छोटे, एकच झाड आहे, ह्याला यायला लागले ह्याला.
हां. ओके.
हां, मला ना एका ताईंचा असा प्रश्न होता कमेंटमध्ये की आलं आलं काढायला आल्यावर कसं कळतात आपल्याला. तर आता मी रोज ह्याला पाणी देते, तर पण ह्याची वरून बघा असं सगळी पानं असे सुकलेले, त्याला जळायला लागतात हळूहळू. पानं जळायला लागले की समजायचं तर आला काढायला आलंय.
ओके.
हां, आता मी ह्याला ना 2-3 दिवसांनी मी ह्याला काढेन, त्यावेळी तुम्हाला कळेल की केवढे मोठे आले आलेत ते.
येस, चालेल.
हां, आणि ह्याच्यापाशी पण माझ्याकडे आता हे मुळ्याच्या शेंगा होत्या ना मागच्या वेळेस मी दाखवल्या, तर कशा लावल्या, तर ते मुळ्याच्या शेंगा आता पूर्ण वाळल्या. त्याच्यापासून मी मुळ्याची रोपं म्हणजे लावायला आता मला हे बिया काढणार आणि हे लावणार. तर तुम्हाला दाखवते मी लावलेल्या एका ठिकाणी, त्या उगवून आलेत. मी म्हटलं उगवतात का नाही, नाही का, तर उगवून आले तर दाखवते तुम्हाला का.
हम्म, हम्म. ओके.
लगेच दाखवते इथे रोपं. तर हे जे मी बघा कोथिंबीरचा व्हिडिओ टाकला होता, आणि ती कोथिंबीर सगळी उगवून आली आणि त्यातच असे मी मुळे लावलेत की बाबा येतात का नाही, नाही का.
हम्म. हम्म, हम्म.
तर ही मुळे बघा उगवून आले ते.
हो, दिसतंय ना मग.
हां, असं जे बियाणं आहे ना, असं बियाणं मी घरच्या घरीच तयार करते आणि लावून पण बघते येतात का नाही ते.
हम्म.
तर ह्यात मुळा आहे, आता मुळ्याच्या शेंगा तोडणार आहे मी. ह्या शेंगा आहेत ना, आणि ह्यामध्येच एक रताळाचा वेल आहे, तर ते पण मी तुम्हाला दाखवते पुढच्या व्हिडिओमध्ये, रताळ काढून आणि कसे रताळ लावायची ह्याचा पण व्हिडिओ दाखवते. तर हे रताळाचा वेल मी फक्त गावावरून आणला होता आणि एक वेल लावला, त्याच्यापासून आता खाली रताळ किती आलेत ते खोदल्यानंतर आपल्याला कळणार आहेत <laughs> किती आहेत ते. तर मी तुम्हाला दुसरं एक झाड दाखवते, पण त्याचा आपण व्हिडिओ टाकलेला आहे, पण नवीन आता त्याला परत बी आलेत. तर चला मी दाखवते तुम्हाला. हे पहा वैजंतीचं झाड. तर वैजंतीच्या झाडाला मी सांगितलं ना की ह्याच्या बियापासूनच रोपं तयार होतात. तर ह्याची फुलं बघा, अशी फुलं येतात आणि त्यात असा छोटे छोटेशी त्याला नंतर बिया मोती यायला तयार होतात.
हम्म. हम्म.
अशी माझ्याकडे तीन चार प्रकार, तीन चार झाडं लावलेले आहेत मी. ह्या एक कुंडीत आहे, तुझ्या पाठीमागं पण 2-3 कुंडीत आहेत.
हम्म. येस. इथे एक आहे, इथे आहे.
मला ना तुम्हाला एक आनंदाची गोष्ट सांगायची आहे आणि मला पण खूप आनंद झाला आहे, म्हणून मी तुम्हाला आता मला सांगूया. तर हे जे माझ्या आर्चिडचं रोप दिसते ना, हे मी 4 वर्षापूर्वी एक कांडी लावली होती. म्हणजे 4 वर्षानंतर त्याला बघा एक फुल असं छान आले आणि त्याला एक कळी आली. झाड तर किती छोटं आहे बघा, आणि त्यात मी फक्त थोडीशीच माती टाकली होती. मला एक जणीने अशी कमेंट विचारली होती की जरबेराची रोपं कशी तयार करतात, तर मी त्यांना सांगितलं होते ह्या एका जरबेरापासून त्याला बाजूला छोटे छोटे रोपे तयार होतात. तर हा माझा एक जरबेराचं रोप होता ना, मागच्या वेळेस मी तुम्हाला दाखवलं, मी 3-4 रोपे तयार केली. बघा इथं शेजारीच आहेत. तर हे बघा आता दुसरं रोप इथं आले ह्याच्यातच.
ते फक्त तुझं सेपरेट करणार, आपोआप येतं, तू फक्त नंतर सेपरेट करून दुसऱ्या कुंडीत असं ठेवून टाकणार त्यांना.
आता हां हां नंतर मी सेपरेट करते ह्याच्यावर. हा दुसऱ्या कुंडीत लावले की परत येतं त्याला असं.
हां.
तसे आता हे कसे कुंडीत लावलेत, तर हे जरा मोठे झाले की परत ह्याच्या शेजारी येणार रोपं, असं सेपरेट सेपरेट.
हो. ओके.
ह्याच्या शेजारी ते एक आले, असे छोटे मोठे होतात.
हम्म, हम्म. येस.
तर मग आता सारखं असं ह्याला तर सारखं येतं जरबेरा एकच. आता मला एक पिवळा जरबेरा आणायचा आहे, म्हणजे लाल पिवळा असं छान वाटतं. मला एक जणीने अशी कमेंट विचारली होती की जरबेराची रोपं कशी तयार करतात, तर मी त्यांना सांगितलं होते ह्या एका जरबेरापासून त्याला बाजूला छोटे छोटे रोपे तयार होतात. तर हा माझा एक जरबेराचं रोप होता ना, मागच्या वेळेस मी तुम्हाला दाखवलं, मी 3-4 रोपे तयार केली. बघा इथं शेजारीच आहेत. तर हे बघा आता दुसरं रोप इथं आले ह्याच्यातच.
ते फक्त तुझं सेपरेट करणार. आपोआप येतं, तू फक्त नंतर सेपरेट करून दुसऱ्या कुंडीत असं ठेवून टाकणार त्यांना.
आता. हां. हा, नंतर मी सेपरेट करते ह्याच्यावर. हा, दुसऱ्या कुंडीत लावले की परत येतं त्याला असं.
हां.
कसे आता हे कसे कुंडीत लावलेत, तर हे जरा मोठे झाले की परत ह्याच्या शेजारी येणार रोपं.
हो. ओके.
असं सेपरेट सेपरेट ह्याच्या शेजारी ते एक आले.
हम्म, हम्म. येस.
असे छोटे मग मोठे होतात. आणि मग आता सारखं असं ह्याला तर सारखं येतं जरबेरा एकच. आता मला एक पिवळा जरबेरा आणायचा आहे, म्हणजे लाल पिवळा असं छान वाटेल.
येस.
झालं, हे दाखवलंच आपण. बघा किती माझ्या ओटीत एवढ्या भाज्या भेटल्यात आणि खाली पण आहेत, मिळाल्यात भाज्या. खूप दिवसानंतर मी मोठा व्हिडिओ केला आज, बघा सगळ्यांनी. बाय, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.